मित्रांनो, तुम्हाला ठाऊक आहे का, एखाद्या निवडणुकीत उमेदवार, पक्ष, मुद्दे बदलतात, पण कधी कधी सगळं चित्र बदलून टाकणारी गोष्ट असते Delimitation. नवीन मतदारसंघाची आखणी झाली की कोणता पक्ष मजबूत होतो, कोणाचा गट ढासळतो, हे पूर्ण बदलतं. मग प्रश्न असा की या नव्या Delimitation मुळे राजकीय चित्र कसं बदलणार आहे? नमस्कार, मी प्राजक्ता आणि तुम्ही पाहताय ट्रेंडी गप्पा. आज आपण समजून घेऊ Delimitation म्हणजे काय, ती प्रक्रिया कशी होते आणि 2026 मध्ये होणाऱ्या नव्या Delimitation मुळे कोणत्या पक्षाला फायदा आणि कुणाला फटका बसणार आहे. तर सोप्या भाषेत आपण हे जाणून घेऊया. लोकसंख्या वाढली, बदलली, स्थलांतर झालं तर जुन्या मतदारसंघात representation बिघडतं. कुठे एक खासदार 15 लाख लोकांचं प्रतिनिधित्व करतो तर दुसरे फक्त 8 लाखाचं. हा असमतोल दूर करण्यासाठी मतदारसंघाची नवी आखणी केली जाते. हिला म्हणतात Delimitation. भारतामध्ये ही प्रक्रिया Delimitation कमिशन करते. कोर्टातही आव्हान देता येत नाही. संविधानानुसार प्रत्येक जनगणनेनंतर ही प्रक्रिया होऊ शकते. पण 1976 पासून लोकसंख्येवर आधारित जागांची फेरबदल स्थगिती ठेवली गेली होती, कारण काही राज्यांनी लोकसंख्या नियंत्रण चांगलं पाळलं होतं आणि काहींनी नाही. 2026 पासून ही स्थगिती संपणार आहे. म्हणजेच पुढची लोकसभा निवडणूक 2029 आणि विधानसभांची रचना 2021च्या जनगणनेवर आधारित नवी Delimitation नुसार होईल. याचा थेट परिणाम कुठे? उत्तर भारत म्हणजेच उत्तर प्रदेश, बिहार, राजस्थान, मध्य प्रदेश. इथे लोकसंख्या खूप वेगाने वाढली, त्यामुळे इथे लोकसभा जागा वाढणार. म्हणजेच बीजेपीला सर्वाधिक फायदा, कारण इथं त्यांचा मजबूत पाया आहे. दक्षिण भारत म्हणजेच केरळ, तमिळनाडू, आंध्र, तेलंगणा इथे लोकसंख्या वाढ कमी झाली, त्यामुळे इथे जागा तशाच राहतील. म्हणून दक्षिणेकडच्या पक्षांना भीती आहे की त्यांच्या तुलनेत संसदेत प्रभाव कमी होईल. पूर्वोत्तर राज्य लोकसंख्या कमी असल्याने representation तुलनेत कमी होईल. थोडक्यात लोकसंख्येनुसार जागा वाटल्या तर उत्तर भारताचं वजन आणखी वाढणार आणि दक्षिण भारताचं प्रमाण घटणार. तर याचा राजकीय परिणाम काय होईल? तर बीजेपी उत्तर भारतात मजबूत असल्याने त्यांना सर्वाधिक फायदा होणार आहे. लोकसभेत आणखीन जास्त जागा मिळण्याची क्षमता आहे. काँग्रेस दक्षिणेकडील काही राज्यांमध्ये अजूनही पकड आहे, पण नवीन Delimitation मुळे त्यांचा प्रभाव कमी होऊ शकतो. प्रादेशिक पक्ष DMK, AIADMK, TRS, TDP, YSRCP, left यांची ताकद तुलनेने घटणार, कारण संसदेत त्यांच्या राज्यांना आधीपेक्षा कमी representation मिळेल. आता लोकसभा वर्सेस राज्यसभा. लोकसभेत उत्तर भारताचं वर्चस्व वाढणार तर राज्यसभा तुलनेने संतुलित राहील, त्यामुळे फेडरल बॅलन्सवर प्रश्नचिन्ह येतो. तर याचा नागरिकांसाठी काय अर्थ आहे? तर आपल्यासाठी याचा अर्थ असा की तुमच्या मतदारसंघाचा नकाशा बदलू शकतो. कधी नवीन मतदारसंघ तयार होईल, कधी दोन जुने मतदारसंघ एकत्र येतील. म्हणून पुढच्या निवडणुकीत तुमचा उमेदवार तुमचं मतदारसंघाचं नावही बदलू शकतो. तर याचे फायदे आणि आव्हाने काय आहेत? तर फायदे असे की लोकसंख्येनुसार न्याय प्रतिनिधित्व मिळेल. प्रत्येक खासदार किंवा आमदारामागे जवळपास सारखी लोकसंख्या, लोकशाही अधिक समतोल होईल.
तर याचं आव्हान काय असेल? तर दक्षिण भारतात आपलं रिप्रेझेंटेशन कमी होतंय अशी नाराजी आहे. केंद्र राज्य तणाव वाढण्याची शक्यता आहे. प्रादेशिक पक्षांच्या राष्ट्रीय पातळीवर आवाज कमी होऊ शकतो आणि राजकीय सत्ता आणखीन काही राज्यात केंद्रित होईल. बीजेपी आधीपासून या प्रक्रियेला पाठिंबा देते, कारण उत्तर भारतात त्यांची ताकद आहे. दक्षिणेकडचे पक्ष याला विरोध करतायत. ते म्हणतात, लोकसंख्या नियंत्रण केल्याचीही आम्हाला शिक्षा मिळतेय का? तर काँग्रेस दोन अडचणींमध्ये आहे, उत्तर भारतात कमजोरी आणि दक्षिणेत आधार. त्यामुळे 2026चं Delimitation हे फक्त निवडणुकीचं तांत्रिक काम नाही, तर राजकीय भविष्य ठरवणारा खेळ आहे. Delimitation म्हणजे केवळ मतदारसंघाची आखणी नाही, तो आहे लोकशाहीतील सत्ता संतुलन ठरवणारा सर्वात महत्त्वाचा टप्पा. 2026 नंतरचे राजकारण पूर्णपणे बदलणार आहे. कोणता प्रदेश वरचढ ठरेल, कोणाचे आवाज कमी होतील, हेच पुढच्या दशकाचं मोठं राजकीय समीकरण ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, लोकसंख्येनुसार जागा वाटणं हे योग्य आहे का, की दक्षिण भारताच्या चिंतेला गांभीर्यानं घेतलं पाहिजे? तुमचं मत कमेंटमध्ये जरूर सांगा.